हाय यूट्यूब फॅमिली, आता आपण हे 4 कारले घेतलेले आहेत. तर सुकं कारल्याची भाजी कशी करायची ते बघू. आता हे कारले आपण चिरून घेऊ. हे पहा, आपले कारले चिरून घेतलेले आहेत. तर आपण हे कारले एका पातेल्यात घेऊत, त्याच्यामध्ये हळद, मीठ, चिंच, पाणी टाकून उकडून घेऊत. हाय यूट्यूब फॅमिली, हे पहा, एका गंजामध्ये कारल्या चिरलेल्या फोडी, मीठ, हळद, चिंच घेतलेले आहे. तर आपण आता गॅस लावून गॅसवर ठेवूत उकडण्यासाठी. हे पहा, कारल्याची भाजी गॅसवर उकडत आहे. झाकण न ठेवताच उकडून घ्यायची, म्हणजे हे कारल्याची भाजी कडू होत नाही, खूप चांगली होते. आणि हे आता गॅसवर कारले उकडत आहेत, तोपर्यंत आपण खोबरं, तिखट, जिरे, संभार, लसण हे सगळा मसाला करून घेऊत. हे पहा, आपल्या कारल्याला उकळी फुटलेली आहे. आता हे आपण कारले काढून घेऊ व फोडणीची तयारी करू. हे पहा, आपण जिरे, लसण, संभार वाटून घेतलेले, चटणी, गरम मसाला, हे खोबरं वाटून घेतलेलं आहे. आणि हे आपले कारले उकडलेले पाण्यातून काढून घेतलेले आहेत. गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
मस्त मोहरी तडतडलेली आहे. आपण जिरं, लसण, कोथिंबीर टाकून घेऊ. मस्त हे पहा, तडतडत आहे फोडणी छान. खोबरं टाकून घेऊ. मस्तपैकी बारीक गॅसवर भाजून घेऊ. हे पहा, हे लालसर खोबरं झालेलं आहे. तर गरम मसाला, चटणी, आपण हळद पहिल्यांदा टाकलेली असल्याने हळद आता नाही टाकायची आपल्याला उकडताना. आता आपण हे कारले टाकून घेऊ. असंच बारीक गॅसवर फ्राय होऊ द्यायचे तेलामध्ये. अशा पद्धतीनं तुम्ही पण कारल्याची भाजी करून पहा. कडू कशीच तुम्हाला लागणार नाही. तुमच्या घरातील छोटे मुलंसुद्धा खातील. कारण की माझ्या घरातली दोन्ही पण मुलं खातात, शिवम, सर्वज्ञ, यांना खूप अशा पद्धतीची भाजी आवडते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. हे पहा, आपली भाजी शिजून तयार आहे. धन्यवाद.